पहिली बातमी नांदेडमधून आहे. नांदेड जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय आणि या पावसामुळे अर्धापूर आणि मुदखेड तालुक्यात केळी बागांचं प्रचंड नुकसान झालंय. या नुकसानग्रस्त भागाची नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे यांनी पाहणी केली. तसंच मोठं नुकसान झालं असून मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून मदतीबाबत निर्णय घेणार असल्याचं सावे यांनी म्हटलं.
NDRFच्या माध्यमातून जे काय मिळवता येईल त्यांना मॅक्झिमम, कारण की मलाही दिसते, मी स्वतः इथे फोटो काढलेले आहेत की अतिशय चांगल्या प्रकारचं फळ यावेळेस आली होती आणि मोठं नुकसान झालेलं आहे. नक्कीच त्यांना ह्याचे मुआवजा मिळावा याकरता माननीय मुख्यमंत्र्यांशी आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोलून परवाच्या कॅबिनेटमध्ये त्यांना मिळवून द्यायचा मी प्रयत्न करू.
तिकडे सोलापूरमध्ये पावसाचा कांद्याला फटका बसलाय. बाजार समितीमध्ये कांद्याची आवक कमी झाली. दिवसाला 200 ते 250 ट्रक कांदा येणं अपेक्षित असताना केवळ 120 ते 130 ट्रक कांद्याची आवक होते. त्यामुळे शेतकऱ्यांना असमाधानकारक दर मिळतो. आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
मी सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे. पावसामुळं कांदा जो मार्केट आहे त्याच्यावर मोठा परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत कांद्याची जी आवक आहे ती अत्यंत कमी झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तसंच सरासरी 150 ते 200 गाड्यांची कांदा आवक ही होत असते. मात्र आता ही आवक 100 ते 125 वर येऊन ठेपल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
सध्या कांद्याची परिस्थिती बाजाराची 25 ते 30 रुपयाची अपेक्षा आहे, परंतु आज 20 ते 18, 19, 22 रुपयापर्यंत मार्केट मिळतंय. खर्चाच्या हिशोबाने आज थोडे तोट्याचीच बाजू आहे. आमची अपेक्षा 25 ते 30 रुपयाची होती, ती मिळावी शेतकऱ्यांना ही अपेक्षा आहे आमची. आणि पावसानं कांदा थोडा खराब व्हायला लागलेला आहे, तो भिजून असा खराब होतोय, त्यामुळे तोट्यात जात आहे सगळा कार्यक्रम.
नेमकं गावाकडे देखील मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे, माल आणताना देखील त्याचा त्रास होतोय.
माल आणताना आम्हाला 7 वाजताची पाऊस लागला, पाटस टोल नाका सोडल्यावर ते ह्या गेटपर्यंत येतोपर्यंत पाऊस पूर्ण भिज असं म्हणजे गाड्या भिजत येतात.
मार्केटमध्ये या टायमाला 250-300 गाडी कांद्याची आवक राहत होती. पावसामुळे या वर्षी अनेक कांद्याची आवक जर कमी झालेली आहे, कारण 100 ते 125 गाडी सरासरी ॲव्हरेज आहे मार्केटला.
एकंदरीत पाहतोय आपण पावसाचा मोठा परिणाम या कांदा मार्केटवर होताना आपल्याला दिसून येतोय आणि योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी देखील व्यक्त केली जाते. अभिषेक आदेप्पा, Zee 24 Taas, Solapur.
यवतमाळमध्ये बंदी असताना सुद्धा HDPT कापूस वाणाची शेतकऱ्यांनी लागवड केली. तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य हवं अशी भूमिका शेतकरी संघटनेने घेतली. तसंच या बियाण्यावरचा चोर बीटी हा शिक्का पुसून काढू आणि अभिमानानं त्याची लागवड करू असा इशारा देखील यावेळी देण्यात आला. शेतकऱ्यांशी या संदर्भात संवाद साधला आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत यांनी.
सुरक्षेचं कारण देऊन बंदी घातलेल्या STBT कापूस बियाण्यांची लागवड ही बंदी झुगारून यवतमाळात करण्यात आलेली आहे. शेतकरी संघटनेने ही क्रांतिकारक भूमिका घेतली आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन ज्या बियाण्यांवर सरकारने बंदी घातली ते बियाणं पेरलेलं आहे. नेमकं या शेतकऱ्यांची मागणी काय आहे ते आपण जाणून घेऊया.
शेत माझा आहे, शेताचा मालक मी आहे. मी या शेतात काय लावायचं हा माझा अधिकार आहे. या जे STBT जे भारत देशात बॅन आहे, बाकी सगळ्या क्षेत्रात नाही का GM आपण स्वीकारलेला आहे. आज आपल्याकडे जो मोबाईल आहे अँड्रॉइड, हा सुद्धा GMचा एक भाग आहे. मेडिकल क्षेत्रात आपण GM स्वीकारलेला आहे, फक्त शेतीत फक्त नाही का GMला बॅन टाकलेला आहे. आज मी हे शेतकऱ्यासाठी, मला माझी उन्नती होण्यासाठी, देशासाठी या बियाण्याची गरज आहे.
नाही, आमचं एकच मत आहे, जर कारवाई करायची असेल जिथे त्याचं उत्पादन होतं तिथून येतं. का राज्यातली पोलीस आहे, सीमेवर काय करतात? सीमेवरून येणारं इलिगल ट्रॅफिक जे काही असेल ते थांबवायचं राज्याच्या पोलिसांचं काम आहे. मग राज्यातून येऊ देताना तुम्ही येऊ देता आणि निरपराध शेतकऱ्यांना पकडता. आमचं हे तंत्रज्ञानाच्या स्वातंत्र्याच्या लढाईचं आंदोलन आहे. हे आंदोलन आम्ही हे जिथपर्यंत STBT लावायला परवानगी मिळत नाही तिथपर्यंत आम्ही चालवणार. सरकारने ट्रायल घ्यायला परवानगी द्यावी ही आमची मागणी आहे. चाचण्या चालू ठेवाव्या ही आमची मागणी आहे.
आपण 2014च्या आधी वस्त्रोद्योगात 2 नंबरचे उत्पादक निर्यातक होतो. आज आपण 2024 मध्ये 6व्या नंबरचे उत्पादक झालो, म्हणजे आपली घसरण होत आहे. याचं मुख्य कारण म्हणजे उत्पादन खर्च वाढलेला आहे आणि भारतीय शेतकऱ्याला भाव मिळत नाही आणि उत्पादन वाढीसाठीही तंत्रज्ञान मिळत नाही. जर उत्पादन वाढीसाठी जर हे तंत्रज्ञान मिळालं तर निश्चितच वस्त्रोद्योगात आपण जगाचा नंबर 1चा देश होण्यासाठी शेतकरी म्हणून आमची भूमिका आहे.
Shrikant Raut, Zee Media, Yavatmal.
धाराशिवमधल्या अनाळा गावामध्ये एका शेतकऱ्यानं 3 एकरवर डाळिंबाची बाग फुलवली. या डाळिंबाला केरळच्या बाजारपेठेत चांगला दर मिळतो, त्यामुळे यातून 40 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न मिळण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा व्यक्त केली. साताऱ्याच्या महाबळेश्वरमधल्या पाचगणी परिसरात शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरीच्या मदर प्लांट लागवडीची तयारी सुरू केली, तर शेतामध्ये बेड आणि वाफे तयार करण्याची कामं वेगानं सुरू आहेत. हवामानात बदल झाल्यास मशागतीला गती मिळणार आहे. अकोल्याच्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाल्या. पावसामुळे पपई आणि लिंबू बागांचं प्रचंड नुकसान झालं. या नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल झाला असून नुकसानीचे पंचनामे करून तातडीनं आर्थिक मदत मिळावी अशी मागणी होती.